त्यांना कळते तू कोण आहे.
सनी तल तुलसी कुमारी.
हा, पदर घे, पदर घे आता.
हा कोण आहे? पुजारी आहे का? पुजारी.
हा, पदर घे.
हम्म.
हा, शाबास.
हा.
सो आता मी अ, बेसनाचे लाडू बनवायची तयारी सुरू केली. Hey guys, welcome back to new another vlog. So आज अ, वसुबारसचाच दिवस आहे. अ, या अगोदरचा जो व्लॉग आहे तो मी दुपारपर्यंत शूट केला आणि आता न्यू व्लॉग स्टार्ट करत आहे, कारण तो दोन दिवसाचा ऑलरेडी होता, खूप लेंदी झाला असता. म्हटलं चला नवीनच व्लॉग सुरू करूया. सो आता वाजलेले आहेत जवळपास सव्वा पाच आणि इव्हनिंगला मी व्लॉग सुरुवात करत आहे, कारण आम्ही चाललो आहोत एका फ्रेंडच्या घरी डिनरसाठी. तर अ, Diwali snacks plus dinner and some fun अशी आमची पार्टी आहे. सुजाता आणि गजानन, अ, जे नेहमी व्लॉग्स बघतात त्यांना माहीत असेल, आमचे फ्रेंड्स आहेत ते. सो आम्ही जाणार आहोत आणि तिकडून आकाश, अक्षय आणि सु- अ, सुप्रिया ते तिघं पण येणार आहेत. सो असं आम्ही सगळे मिळून त्यांच्याकडे चाललो आहोत. आणि तुम्ही अगोदरच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल तर सकाळी आमचं एक पार्सल रिस पार्सल रिसीव्ह झालं होतं, ज्यामध्ये आम्ही दिवाळी डेकोरेशनचं सामान मागवलं होतं. आणि उगं रँडमली म्हणून असं सध्या इकडे लावून दिलं आहे. ह्या ज्या माळा आहेत एक, अ, त्यानंतर अ, इथे दोन आणि हे एक तोरण. खरं तर ते अ, चांगलं दिसेल की नाही हा मला डाऊट होता, पण खूप छान दिसतं, तुम्ही बघू शकता. म्हणजे आम्ही असं काही फायनल अजून डेकोरेशन केलं नाही, जस्ट योगेशने एक वाईब्स क्रिएट व्हाव्या म्हणून इथं लावून दिल्या आणि पण असंच <laughs> रँडमली लावून दिलं, जे काही खूप छान वाटत आहे. सो येस, आता आल्यानंतर मे बी रात्री आम्ही डेकोरेशन करू किंवा मग उद्या सकाळी करू. काहीच आता आम्ही आलो आहोत गजानन आणि सुजाताकडे. आमचं दिवाळीचा फराळ आता करून झालाय आणि इकडे तयारी चालू आहे आता गेम्सची. जर कोणता गेम डिसाईड झाला गाईज?
कोणता झाला की? कुठला झाला रे?
दमशेराज.
दमशेराड्स आता आम्ही खेळणार आहोत. तिकडे नंतर डिनरचं पण प्रिपरेशन करत आहे सुजाता. <laughs> हॅलो.
हॅलो.
येतोय गेम डमशेराड्स.
चल, लक्ष द्या.
ओके, मी सांगते. अं,
खतरनाक. हाय म्हणजे.
मुद्दाम कन्फ्युज करतोय.
ओळखू येईल मयु- मयुरी.
पहिला जो राऊंड होता त्यात सुजाताने ऍक्टिंग केली आणि आम्ही तिघी जिंकलेलो आहोत. ये आता सेकंड राऊंड मध्ये अक्षय करतोय ऍक्टिंग,
Timer start.
हा हिरो.
Hero.
Style मारतोय, Fail झाला हिरो.
English.
हिरो बकवास आहे.
Hindi. Hindi.
Hindi.
Hindi.
हा हा
Hindi Hindi hero तो सेमच.
केस केस विचारतोय अक्षय,
हा.
शाहरुख खान.
सुप्रियाला बोलतोय अक्षय.
हम दिल दे चुके सनम.
हं?
थांब रे, ते सुरूच होते.
कुछ कुछ होता है.
लेटेस्ट आहे का?
आताच होत आहे,
दिलवाले दिलवाले
त्यांनीच डिस्टर्ब करताय बस.
पाठीवर घेऊन जातोय.
दिलवाले दिलवाले.
अरे लेटेस्ट आहे
त्यांनीच डिस्टर्ब करताय आपलं फक्त.
लेटेस्ट आहे का? तो ते दो डबल रोल काहीतरी कर- दोन आहेत रोल त्याचे.
आता, ऍक्शन मूवी. खान.
ते मरून तिकडे जाते, नंतर जिवंत आलेलं असते.
मरून जाते. हो, शाहरुख मरून जाते. शाहरुख
तू शांत बस, ही जायची बोलून.
मी बघितलं नवीन आता आलेला ना.
गाढव. बताइए बताइए बताइए.
गाढवावर चला.
पहिले लेटर अरे हा यार, मला ते मूवीचं नाव
बघ.
अरे टेबल तुटल आमचा.
आठवणार, मूवीचं नाव आठवणार यार. लेटर लेटर वाईज आहे. पहिले लेटर सांग काय आहे? म्हणजे काहीतरी सांग.
ए, असं नाही, असं नाही, असं
हा, मग तसं पण चालतं. हा,
तिसरा word
super hero. Okay, super hero.
Super hero.
दुसरा वर्ड,
पहिला वर्ड सांग ना.
सुपर हिरोला मारून टाकायचं. बापरे.
दुसरा मिडल मिडल हा हा दोन दोनच
हा.
थॅनॉस, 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 थॅनॉस.
आहेत, दोन वर्ड आहेत ते, दोन वर्ड आहेत. ओके, मग पहिला वर्ड. ओके, दोन.
त्यांना कळते तू कोण आहे.
सनी तल तुलसी कुमारी.
हा, पदर घे, पदर घे आता.
हा कोण आहे? पुजारी आहे का?
हम्म.
पुजारी.
हा, पदर घे.
हम्म. हम्म.
हा, शाबाश.
हा,
हम्म.
आता आरती कर. अरे बापले, अरे बापले.
सनी. बरं, दुसरा आणखी एक काहीतरी असेल त्याला रिलेट करणार.
सनी.
सनी लिओनी रे.
सनी लिओनी ब्रह्मचारी.
हे लय झालं.
अरे यार, गेस करा.
नाही, तुला ऑस्कर आहे
हम्म.
सती, सती सावित्री.
भाऊ, तुला ऑस्कर. सनी,
नाही नाही, सनी सनी सावित्री.
सनी सनी लिओनी ब्रह्मचारी.
गाईज, खूप वेळ झाला, बसून जा आता. भरपूर वेळ झाला, टायमर लावला आपण केव्हाचा.
काय
मूवी बघितली नाही म्हणून तो प्रॉब्लेम आहे.
हा.
आता युट्यूबरचा टर्न असल्यामुळे एवढं सगळं चालू आहे कारस्थान.
नाही रे, होईल रे, होणार
थांब थांब थांब, आता एक एक थांब ना.
हे बघा.
होईल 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 होईल.
ऍक्च्युली हे रेकॉर्ड करतो.
हे सगळे अरे एका लाईन मध्ये लिहा ना, असं
नाही रे, हे होय.
अरे ठीक आहे.
आधी खाली काय? गोल करायचं तिकडे.
होय रे, हे ओळखते.
नाही नाही, हे पण येईल. हे झालंय.
आपल्याला रील्स ना माझी खूप इच्छा आहे, आपण सगळे काहीतरी रील करू.
कधी झालं? झालंय म्हणजे ओळखतील ते.
ए, नाही नाही नाही,
अरे मी काल
ते केलं असतं पण तेवढे ब्लँकेट
म्हणजे कोणतरी बोलता
मी काल
नाहीये.
बोलत पाहिजे की
ठुमक ठुमक जाने.
बघितले माहिती का? हा,
गाईज, आता भरपूर गेम्स खेळल्यानंतर आणि व्लॉग शूट केल्या, सॉरी, रील शूट केल्यानंतर जेवायचा प्लॅन होता आणि जेवणात मेनू आहे दाल बाटी.
दाल भात.
राजस्थान पद्धतीने बनवली आहे सुजाताने आणि गजाननने पण ऑब्व्हियसली हेल्प केली आहे तिला.
बंद कर, होत नाही बंद.
सो हा आजचा आपला <laughs> ना नाही केलं का?
Thank you, thank you credit दिल्याबद्दल.
आम्ही पण हेल्प करणार आहे
केलं.
केलंय पण थोडं उशिरा
त्यांना
खायला खायला
सुरू केलं.
आणि संपवायला, कारण आम्ही नाही खाल्लं तर संपणार कसं?
हा हा बरोबर बरोबर.
करेक्ट आहे.
तर अ, हा आपला असा इथे डेलिशियस मेन्यू आहे आजचा आणि इकडे राईस, पापड दाखवले की.
आणि इथे पापड, पापड पण आहे बाई.
आणि हा आहे ते राईस.
मशरूम कोरिएंडर Mushroom rice.
तो मशरूम कोरिएंडर राईस एक नंबर होता. पेटंट डिश आहे तिची
तो नाहीये रिपीट कसं
नाही, हा मशरूम कोरिएंडर नाहीये, हा मसाला
ना,
करायचं?
भात आहे.
पण आम्हाला चालला असतो, तो बेस्ट होता.
पण ते रिपीट नको म्हणतात.
नाही नाही, हे हे पण भारी ना बाई.
सो आता आम्ही जेवतो guys.
Yes.
Morning guys. So आज आहे नेक्स्ट डे आणि सकाळी सकाळी इकडे योगेशने क्लिनिंग सुरुवात केलेली आहे. आमची गॅलरी बाकी होती क्लिनिंगची. सो सकाळी सकाळी योगेश म्हटलं अगोदर मी क्लिनिंग करून घेतो आंघोळीच्या अगोदर. तर आमची गॅलरी पण भरपूर अशी स्पेशियस आहे. तर लाइटिंग ऑलरेडी इथे लावलेली होती मागच्या वर्षीचीच आहे. थोडंसं अजून आम्ही काहीतरी त्याला अ, दिवे वगैरे लावू इथे, त्याच्यामुळे म्हटलं स्वच्छ असलं तर छान सगळंच घर.
सो आता अशा प्रकारे इथे क्लिनिंग चालू चालू झालेली आहे. सो आज धनत्रयोदशी आहे आणि तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सकाळी सकाळी मस्त माझी देवपूजा वगैरे करून झालेली आहे, इकडे तुम्ही बघू शकता. आणि धनत्रयोदशीची जी पूजा असते ती मी इव्हनिंगला करणार आहे. मुहूर्त आहे, आमचा एक मराठी ग्रुप आहे इथे स्टॉकहोमचा, त्याच्यावर मुहूर्त शेअर केलेला आहे. म्हटलं चला त्याच मुहूर्ताने आपण पूजा करूया. आणि सकाळी सकाळी खूप मस्त ऊन पण पडलंय. तर आज पण मी दोन तीन फराळ आयटम बनवणार आहे, दोन तीन तर नाही पण दोन बनवणार आहे, चिवडा आणि लाडू असा प्लॅन आहे. तर बघू काय काय एक्झिक्यूट होतं, जे बनवेल मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो आता मी बेसनाचे लाडू बनवायची तयारी सुरू केली आहे. सकाळी सकाळी म्हटलं तेवढी एनर्जी असते चांगली, तर बनवून घेऊ. अगोदर थोडेच बनवणार आहे, जमतील की नाही डाऊट आहे. सो हे जे हा कप आहे ह्याने दोन वाटा म्हणजे मी बनवतीये. सो याची रेसिपी काय तुमच्यासोबत मी शेअर करणार नाही, कारण रेसिपीच्या नादात असं होऊन जातं की बिघडून जाऊ नये. तर मग मी झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते जमले की नाही. सो इकडे लाडू झालेले आहेत आणि जसं मी तुम्हाला म्हटलं अगोदर मी थोडेसेच बनवून बघणार होते, कारण इकडचं बेसन पीठ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या पडतात, त्याच्यामुळे मग म्हटलं जमेल की नाही ट्राय करावं. तर येस, छान जमलेले आहे. तर आता मी पूजेच्या नैवेद्यापुरते थोडेसे साईडला काढून ठेवणार आणि मग टेस्ट करणार जमले आहेत की नाही टेस्टला सुद्धा. तर हे याच्यावरती मी पिस्ताचे काप ठेवलेत आणि खूप रँडमली ठेवलं खरं तर. तीन स्लायसेस करायला आता वेळ नाही, कारण आम्हाला बाहेर जायचं आहे. म्हटलं चला सध्या असंच ठेवून देऊ. सो येस, सेकंड आपला पदार्थसुद्धा बनवून रेडी आहे. हॅलो, तर आता झालेली आहे इव्हनिंग, चार वाजलेत आता. आणि दुपारी असं एक खास नंतर मी केलं नाही, लाडू बनवले आणि मी आराम केला. थोडा कालचा ब्लॉग एडिट करून तो अपलोड केलेला आहे, अजूनपर्यंत तुम्ही तो पाहिला नसेल तर जाऊन नक्की बघा. आता मला धनत्रयोदशीची पूजा करायची आहे, चार वाजलेत आता, म्हटलं लवकरच करूया कारण आपल्या इंडियाच्या मुहूर्तानुसार. तर मी छोटीशी आता रांगोळी काढणार आहे बाहेर, एकदम छोटीशीच. ही जी आमची मेन एंट्रन्स आहे, म्हणजे मेन डोअर आहे, इकडे मी जास्त काही नाही करणार डेकोरेशन, कारण इथून आमचं जे हॉल आहे तो खूप दूर आहे, पाथवे आहे मध्ये भरपूर मोठा. सो त्यामुळे मग इकडं खास असं काही करणार नाही, छोटीशी रांगोळी काढणार, दोन दिवे लावणार, कारण ऑब्व्हियसली इकडं सगळे जे आमचे नेबर्स आहेत ते नॉन इंडियन आहे. आणि शिवाय असं नाही की ते म्हणत नाही करू नका, पण मग कसं डॉग्स वगैरे असतात, कुणाचे कॅट्स असतात, चुकून हुकून काही <laughs> रिस्क नको म्हणून मग नॉर्मलच ठेवणार आहे इकडे. मग पुढे जे डेकोरेशन करणार आहे ते तर तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर आता मी करून घेणार आहे सगळ्यात अगोदर धनत्रयोदशीची पूजेची तयारी आणि मग त्यानंतर मी पूजा करते.
सो आता इकडे मी धनत्रयोदशीच्या पूजेला सुरुवात करत आहे. आपल्याकडे जे जे साहित्य आहे त्यानेच मी पूजा करणार आहे. आणि यावेळेस येताना मी धन्वंतरीचा फोटोसुद्धा आला नाही आणला नाही किंवा प्रतिमा आणली नाही, पण आपल्याकडे माता लक्ष्मीचा फोटो आहे, आपण त्यानेच पूजा करणार आहोत. सो पुन्हा एकदा आमच्याकडून तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा
धनत्रयोदशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि दिवाळीच्या पण तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. आणि आता आम्ही जेवण वगैरे करणार आहोत आणि हा व्लॉग मी इथे एंड नाही करत, कारण मी मेहंदी काढणार आहे तेव्हा पण मी नक्की शूट करणार. तर भेटूया थोड्या वेळाने. <laughs> Bye bye.
मॅडमचा चिवडा बनवणं.
Ignore my face guys, ignore, कारण मी करत आहे दिवाळीची तयारी. <laughs>
एकदम तिखट चिवडा दिसतोय मला तर.
तिकडच छान लागतो ना मग.
हम्म.
गाईज, आपला दिवाळीचा तिसरा फराळ आयटम पण बनवून झालेला आहे आणि तो आहे चिवडा. येस, आमचा फेवरेट आहे चिवडा. तर मस्त स्पायसी झालाय आणि मधुराज रेसिपी फॉलो करून मी बनवलाय. सो येस, असं इकडं आहे. तर तीन आयटम आता आपले फराळाचे बनलेले आहेत.
काही आता वाजलेले आहेत साडे दहा, तर आमचं डिनर पण करून झालंय. मस्तपैकी गरमागरम चिवडा पण आम्ही टेस्ट केला, खूप छान झालेला आहे. चिवडा पण मी फर्स्ट टाइमच बनवला आहे. असं नॉर्मल चालता बोलता आपण हळद तिखट वगैरे लावून जसा बनवतो तो तर बनवला आहे, पण प्रॉपर जो चिवडा असतो तो मी आज फर्स्ट टाइम बनवला आहे. सो तो पण छान जमला आहे. सो येस, आता मी मेहंदी काढणार आहे. तसं तर दिवाळी अजून दोन तीन दिवस आहे, ट्यूजडेला आहे लक्ष्मीपूजन, पण उद्या संडे आहे आणि उद्या इथे आमचं जे क्रिकेटचे फ्रेंड्स आहेत काही, त्या सगळ्यांचं मिळून एक म्हणजे योगेश त्यांचे जे क्रिकेटचे फ्रेंड्स आहेत तर त्यांनी काही जणांनी मिळून दिवाळी पार्टी अरेंज केलेली आहे. सो आम्ही तिकडे जाणार आहोत. तर तिकडे पॉटलक सिस्टम आहे, म्हणजे प्रत्येकाने थोडं थोडं आयटम्स बनवून न्यायचं. तर मी, सुप्रिया, आकाश, अक्षय आणि योगेश आम्ही पाच जण मिळून बनवून येणार आहोत पावभाजी, खीर आणि रायता. तर सकाळी लवकर उठून तर ते पण करायचं आहे. शिवाय उद्या नरक चतुर्दशी सुद्धा आहे, त्याच्यामुळे पहाटे लवकर उठून आंघोळ पण करायची आहे. तर चला, असा होता आजचा दिवस. खूप छान आणि ऑलरेडी फेस्टिव्ह वाईब्स क्रिएट झालेले आहेत आमच्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टींमुळे. छोटीशी पूजा झालेली आहे आजची, लाइटिंग्स लागलेली आहेत, दिवे लागलेले आहेत आणि ऑलरेडी तो माहोल आम्ही क्रिएट करत आहोत. फराळाला पण सुरुवात झालेली आहे. I hope तुमच्याकडे या सगळ्या गोष्टी तुम्ही छान एन्जॉय करत असाल. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका दिवाळी सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
तर डिनर नंतर आता आमचं एकदम पास्ट लाईफबद्दल डिस्कशन चालू आहे. आकाश एकदम सात आठ वर्ष आधीचे फोटो शोधून शोधून दाखवतोय आम्ही काय काय गोष्टी केलेल्या आहे. आधी आधी आम्ही रूममेट होतो, कुठे कुठे फिरलो, काय काय केलं आहे, तर त्यावरती डिस्कशन चालू आहे. हे बघा, आमचा ग्रुप फोटो पण हा दाखवतोय. आम्ही कुठे ट्रेकिंगला गेलो होतो. आणि इकडं साईडला तुम्ही बघू शकता मयुरीचं मेहंदी काढायचा प्रोग्राम चालू आहे.
<laughs> सो मी ब्लॉगचा एंड केला होता ऑलरेडी, पण मग एवढा छान प्रिशियस मोमेंट झालोय त्यांचा जुनं मेमरीज आठवून आणि माझं मेहंदी काढून.
दी
सो म्हटलं चला परत ब्लॉगची सुरुवात करूया.
हम्म, तर मस्त आमच्या गप्पा रंगलेला आहे आणि आकाश मेमरीजमध्ये नेतोय आम्हाला आता.
Yes.
<laughs> मला पण त्यांचे जुने फोटो दाखवता योगेश आणि
Sir.
हा, आणि आम आमचे किस्से पण आम्ही मयुरीला सांगतोय की आम्ही कधी काय काय केलं होतं त्या फोटोवरनं.
आकाश. <laughs>
खूप मजा येते. तसं रात्री इकडे साडे अकरा वाजले आता, बट आम्ही चालू आहे आमचा. It's Diwali time.
Diwali time.
Happy Diwali.
तर आता आम्ही ब्लॉग एंड करतो.
Yes, so finally now vlog is ending guys. Bye bye.
Bye bye.
Bye bye.